बातमी आहे जय महाराष्ट्राच्या एका विशेष विषयासंदर्भात. राजकारणात कधीकधी मित्र पक्षाला देखील धडा शिकवावा लागतो असं म्हणतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत सध्या काहीसं असंच होताना दिसतंय. एकनाथ शिंदे राजकीय दृष्ट्या अडचणीमध्ये आलेत का? त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय का? अशा अनेक चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. नेमकं घडलंय तरी काय आणि त्याचे परिणाम काय होतील हे जाणून घेण्यासाठी पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेल्या अनेक योजना सध्याच्या सरकारनं बंद केल्या अशी चर्चा आहे. त्यांच्या पक्षाचे नेते सारवासारव करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र जे घडतंय ते सर्वांनाच दिसतंय. पाहूयात नेमक्या कुठल्या योजना बंद करण्यात आल्या आहेत. 1. आनंदाचा शिधा, 2. माझी सुंदर शाळा, 3. 1 रुपयात पीक विमा, 4. स्वच्छता मॉनिटर, 5. एक राज्य एक गणवेश, 6. लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप, 7. योजनादूत योजना, 8. तीर्थदर्शन योजना. या दाव्यांची सुरुवात केली माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि शरद पवारांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी.
एकनाथ शिंदेंनीच नरेंद्र मोदींच्या 73व्या वाढदिवसानिमित्त नमो अशा काही 73 योजना काढलेल्या होत्या. या 73 पैकी 3 सुद्धा सुरू नाही आहे. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार नुसतं योजना जाहीर करतं, केंद्र सरकारच्या भंपकबाजीच्या पुढे आता राज्य सरकारची भंपकबाजी गेलेली आहे.
आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दामून नको असाव्यात, कारण या योजना आणत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी या योजनेसाठी बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता. ते स्वतः त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. मग या योजना अशाच चालू राहिल्या तर एकनाथ शिंदे साहेबांचं नाव अजून मोठं होईल असं कदाचित भाजपच्या काही नेत्यांना वाटत असावं.
शिवसेनेचे बडे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मात्र असं काहीच घडलं नसल्याचा दावा केलाय.
मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो, कारण मला ही माहिती नाही. मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल 100% आहे, ती कधीही बंद होणार नाही. आणि ज्या बंद होण्याचा शिवभोजन थाळी काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार, पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही. त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील त्याची मी माहिती घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
सामंतांचं वक्तव्य जवळपास खोडून काढणारी प्रतिक्रिया भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी दिली आहे.
शेवटी आपण घर चालवताना पण संसार चालवताना आपण सगळं बजेट बघतो, त्याप्रमाणे आपण नियोजन करत असतो. शेवटी राज्य सरकार एक कुटुंब आहे, ते कुटुंब चालवायचं असतं आणि मग ते चालवत असताना आजची प्रायोरिटी काय, नंतर काय केलं पाहिजे, पुन्हा काय केलं पाहिजे असं ठरवून आज प्रायोरिटीचे विषय जे आहेत आणि त्याच्यामुळे काही योजना येतात, काही थांबतात, पुन्हा नव्यानं चालू होतात. त्याचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही.
पाहिलं, लाडकी बहीण योजनेचा हवाला देऊन दरेकरांनी अतिशय सूचक प्रतिक्रिया दिली आहे. बरं, शिंदेंचा विषय फक्त योजनांपुरताच नाहीये बरं का, कारण शिंदेंचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या ठाण्यात आज ठाकरे गट आणि मनसेनं भव्य मोर्चा काढला होता. मोर्चाचं निमित्त होतं ठाणे पालिकेतला कथित भ्रष्टाचार आणि नागरिकांना सोयीसुविधा मिळत नसल्याचा आरोप.
म्हणजे भ्रष्टाचाराने म्हणजे अक्षरशः ठाण्याचं वारुळ झालंय. ते अशी माती पोखरून खातात ना त्याचे मुंग्या, तसे हे दरोडेखोर हे ठाणा असं पोखरून खात आहेत. मी एकत्र येण्याच्या विचाराच्या बाजूनीच असतो आणि त्यासाठी माझे कायम प्रयत्न असतात.
मोर्चातील सर्व नेत्यांचे टार्गेट एकच होते, एकनाथ शिंदे. आता कुणी म्हणेल ठाकरे गट आणि मनसे तसेही एकत्र आलेत, युती देखील करणार असं दिसतंय आणि दोघंही विरोधी पक्षच आहेत, मग मोर्चाचा राजकीय अर्थ कशाला काढायचा? आता राजकारण इतकं साधं सरळ असतं तर आणखी काय हवं होतं, पण तसं ते कधीच नसतं. कारण तसं पाहायला गेलं तर मुंबई शहरात देखील सोयीसुविधांचा पाऊस पडतोय असं अजिबात नाहीये. मोर्चा मात्र केवळ ठाण्यातच निघाला. हा मोर्चा काढा असं मनसे आणि ठाकरे गटाला शिंदेंच्याच कुणा मित्रानं तर सुचवलं नाही ना, अशीही चर्चा रंगली आहे. बरं, मुद्दा यावर देखील संपत नाहीये. नवी मुंबई हा ठाणे जिल्ह्याचा महत्त्वाचा भाग आहे. तिथले वजनदार नेते गणेश नाईक 6 वर्षांपूर्वी शरद पवारांची साथ सोडून भाजपामध्ये आले. गेल्या 6 महिन्यांपासून नाईकांनी जणू शिंदेंविरोधात शड्डूच ठोकलाय. मग ठाणे शहरातील गडकरी रंगायतनमध्ये जनता दरबार भरवणं असो किंवा 14 गावांच्या मुद्द्यावरून नालायक लोक असा उल्लेख करणं असो, 3 ऑक्टोबरच्या कार्यक्रमात नाईक काय म्हणाले होते तुम्हीच बघा.
आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना, तर समजा वाटवलं झालं असेल त्या शहरात. मी विश्वासानं बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि गणेश नाईक सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंग मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत.
आता या सगळ्यामागे कोण आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करणं तर कठीण आहे, पण हिंदीत ती म्हण आहे ना, समजने वालों को इशारा काफी होता है. आणि म्हणूनच ठाण्यातल्या सततच्या वाहतूक कोंडीसारखीच शिंदेंची कोंडी कोणी करतंय का आणि त्याचे परिणाम काय होणार हे काही महिन्यातच स्पष्ट होईल. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.